हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये सात प्रकारचे वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बघणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उपवासाला नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, अशा वेळी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं आणि त्यासाठीच आजचा हा खास व्हिडिओ आहे. आणि हे सातही पदार्थ आपण एकाच पिठापासून बनवणार आहे, हे विशेष. तर चला बघूया कसे बनवायचे. तर सगळ्यात अगोदर हा स्पंज डोसा बनवण्यासाठी एक लहान वाटी उपवासाचं पीठ घेतलं, जे आपण उपवासाचं प्रीमिक्स तयार केलेलं होतं त्यामधलंच हे पीठ एक वाटी घेतलं. त्यानंतर दोन मोठे चमचे दही घेतलं. दही थोडंसं आंबट असावं, ताज्या दह्यापेक्षा थोडंसं आंबट असावं. ताक घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये गरजेपुरतं पाणी घालायचं आणि छान असं मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. तर आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं पीठ या एका लहान बाउलमध्ये मी काढून घेते. बघू शकता मिक्सरला पीठ फिरवून घेतल्यामुळं जसं आपलं डोशाचं पीठ असतं अगदी तसंच पीठ परफेक्ट तयार होतं, परफेक्ट बॅटर तयार होतं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. हा स्पंज डोसा बनवण्यासाठी तुम्हाला सोडा घालायचा असेल तर घालू शकता किंवा विना सोड्याचे देखील हे डोसे बनवू शकता. तर मी काही डोसे सोडा न घालता बनवून दाखवते आणि त्यानंतर सोडा घालून देखील बनवून दाखवते. तर दोन्ही प्रकारचे डोसे आपण बघूया. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा छान गरम झालेला आहे. लगेच आपण डोसे बनवायला घेऊया. तवा चांगला गरम असला की त्याच्यावरती बॅटर घातल्यानंतर त्याला छान अशी जाळी सुटते. बघू शकता आपण अजिबात बॅटरमध्ये सोडा घातलेला नाही तरीही या डोशांना छान अशी जाळी सुटलेली आहे. पण सोडा घातल्यामुळं डोसे जास्त सॉफ्ट होतात हे मात्र नक्की. तर आता डोसा घातल्यानंतर त्याच्या बाजूनी अर्धा चमचा तेल मी सोडून घेतलं आणि डोसा थोड्या वेळापर्यंत शेकून घेतला. एक बाजू झाली की दुसऱ्या बाजूला शेकून घ्यायचा. तर बघू शकता सोडा न घालता देखील छान जाळी आलेली आहे. पण हे डोसे लगेच गरमागरम खाल्ले पाहिजेत, नाहीतर मग ते थोडेसे चिवट होतात. तर हा झाला सोडा न घालता स्पंज डोसा. आता दुसरा डोसा बघूया सोडा घालून कसा तयार होतो ते. तर आता या बॅटरमध्ये सोडा घातलेला आहे आणि सोडा घातलेला डोसा बघा किती छान जाळी पडते याला. आणि हे सोडा घालून केलेले डोसे खूप सॉफ्ट होतात, जास्त वेळापर्यंत सॉफ्ट राहतात. या डोशाला देखील बाजूनी थोडंसं तेल सोडलं, पण या डोशावरती मी झाकण लावते. झाकण लावल्यामुळं डोसा उलटून घालण्याची गरज नसते, डोसा एकाच बाजूनी शेकला तरी चालतो. तर आता बघा एक दीड ते दोन मिनिटानंतर झाकण काढलं आणि खालच्या बाजूने देखील मस्त असा रंग आलेला आहे. फक्त रंग दाखवण्यासाठी हा डोसा मी उलथून घातला. तर परफेक्ट असा रंग आलेला आहे डोशांना आणि हे आपले स्पॉन्ज डोसे उपवासाचे खाण्यासाठी तयार झाले. आपली उपवासाची ही पहिली रेसिपी तयार आहे. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता बघूया उपवासाची दुसरी रेसिपी कोणती आहे ते. आपली पुढची रेसिपी आहे उपवासाचं धिरडं, बटाट्याचं धिरडं. तर चला बघूया कसं बनवायचं ते. हे धिरडं बनवण्यासाठी एक मोठा बटाटा सालं काढून या प्रकारे छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि ते पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. त्या अगोदर एक वेळ मी पाणी बदलून घेतलेलं आहे. आता हे चिरून घेतलेले बटाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, त्याबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि आता आपण तयार करून घेतलेलं उपवासाचं पीठ घालायचं. तर मी दीड वाटी होईल इतकं हे पीठ घेतलेलं आहे आणि दीड वाटी पिठामध्ये साधारण सहा ते सात धिरडे तयार होतील. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि गरजेपुरतं पाणी घालून हे छान असं वाटून घ्यायचं आहे आणि हे पीठ देखील याबरोबर फिरवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपलं जसं डोशाचं बॅटर असतं त्यापेक्षा थोडंसं जास्त पातळ असं मी ही इथं हे बॅटर ठेवलेलं आहे. यामध्ये जर काही या प्रकारचे बटाट्याचे कण राहिलेले असतील तर काहीच हरकत नाही, पण जास्त मोठे तुकडे राहिलेले असतील तर ते तुम्हाला पुन्हा एकदा फिरवून घ्यावं लागतील. आणि जर तुमचं हे बॅटर जास्त पातळ झालेलं असेल तर यामध्ये थोडंसं कोरडं पीठ घालून तुम्ही ॲडजस्ट करा आणि घट्ट झालेलं असेल तर पाणी घालून घ्या. तवा चांगला कडकडीत असा गरम होऊ द्यायचा आणि त्यानंतरच त्याच्यावरती आपण तयार करून घेतलेलं बॅटर घालायचं. या प्रकारे जर तवा चांगला गरम झालेला असेल तर आपल्या या धिरड्यांना छान जाळी पडते आणि धिरडे आपले अगदी क्रिस्पी तयार होतात. आता हे धिरडे तव्यावर घातल्यानंतर एक मिनिटभरानं त्याच्या बाजूनी थोडं थोडंसं तेल सोडायचं आणि एकदम क्रिस्पी होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत साधारण अडीच ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती हे धिरडे शेकून घ्यायचे. खूप टेस्टी लागतात हे धिरडे खायला. उपवास असल्यावरच असं नाही, पण इतर वेळेला नाश्त्याला म्हणून किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी म्हणून देखील आपण हे नक्की ट्राय करू शकतो. आणि हे धिरडे खायला इतके टेस्टी लागतात की याबरोबर चटणी, सॉस किंवा आमटी वगैरे याबरोबर खाण्यासाठी कशाचीही गरज नाही. असेच हे गरमागरम धिरडे रोल करून आपण खाऊ शकतो. खूप टेस्टी लागतात. ज्यांना उपवासाची खिचडी वगैरे खाऊन उपवास करायला नकोसं होतं तेव्हा त्यांना असे मस्त चवीचे फटाफट तयार होणारे वेगवेगळे पदार्थ द्या, ते दररोज उपवास करायला तयार होतील. इतके टेस्टी पदार्थ हे तयार होतात आणि अगदी फटाफट तयार होतात. आता हे आपले सगळे धिरडे खाण्यासाठी तयार झाले. मी इथं फक्त दही घेतलेलं आहे, त्यामध्ये काही चिली फ्लेक्स आणि काही मिरचीचे तुकडे घातलेले आहेत, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे.
असं हे दही या धिरड्यांबरोबर खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तर आता पुढचा पदार्थ बघूया कोणता आहे. आता आपण बनवायचं आहे वडा. तर हा वडा बनवण्यासाठी इथं मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल घ्यायचं आहे. या तेलावर दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा थोडासा ठेचून घेतलेला आहे, तेलावर परतून घेऊया. तेलावर हे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला लगेच आता पाणी घालायचं आहे. तर मी इथं दोन वाटी पाणी घालते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि या पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. इथं मी चवीपुरतं मीठ घातलं आणि आता पाण्याला उकळी देखील आलेली आहे. आता एक कच्चा बटाटा वरची सालं काढून खिसणीने खिसून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि तो खिसलेला बटाटा इथं या पाण्यामध्ये घालायचा आहे. आता हा बटाटा यामध्ये घातल्यानंतर एक ते दोन मिनिटापर्यंत पाण्याला उकळी आल्यानंतर हा बटाटा शिजवून घ्यायचा. तर आता दोन मिनिटापर्यंत हा बटाटा आपण पाण्यामध्ये आता शिजवून घेतला आणि ज्या वाटीनं आपण दोन वाटी पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीनं एक वाटी उपवासाचं पीठ यामध्ये ॲड करायचं आणि या प्रकारे व्यवस्थित असं या पाण्यामध्ये मिक्स करायचं. जर काही गाठी झालेल्या असतील पिठाच्या तर त्या देखील या प्रकारे थोडं थोडं प्रेस करून फोडून घ्यायच्या आणि या पाण्याबरोबर या बटाट्यांबरोबर हे पीठ आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं. हे सगळं काम आपल्याला मीडियम फ्लेमवरती करायचं आहे. पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि या प्रकारे थोडं थोडं प्रेस करत एकजीव करत हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं. तर आता बघा इथं या पिठाचा गोळा होतो, याचा अर्थ हे पीठ बऱ्यापैकी आपलं तयार झालेलं आहे. तर आता कढईला झाकण लावून दोन ते तीन मिनटं हे असंच सोडून द्यायचं, म्हणजे पिठाची चांगली वाफ निघते. आता मी गॅसची फ्लेम पूर्ण बंद केलेली आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत ही कढई अशी सोडून द्यायची. तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आणि हे पीठ आता थोडंसं पसरून घ्यायचं आणि असंच सोडून द्यायचं. थोडंसं थंड झालं पाहिजे जेणेकरून आपल्याला याचे वडे बनवता येतील. तर आता हे असंच पुन्हा तीन ते चार मिनिटांसाठी सोडून देऊया. चार मिनिटानंतर थोडंसं थंड झालेलं असतं, आपल्याला हात लावता येईल पिठाला इतपत थंड झालेलं असतं. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे पीठ थोडंसं मळून घ्यायचं. ते चांगलं शिजलेलं आहे त्यामुळं मळायला जास्त त्रास होणार नाही, लगेच ते मळून होतं. थोडंसं एकजीव करून घ्यायचं आणि आता पुन्हा हाताला थोडंसं तेल लावायचं आणि या पिठाचे वडे तयार करून घ्यायचे. तर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये हे वडे तयार करून घ्या, लंबगोल आकारात किंवा मी बनवते असे गोल आकारात.
हे पीठ हातावर घेतल्यानंतर थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे या पिठाचे असे वडे बनवतेवेळी त्याला क्रॅक्स जाणार नाहीत किंवा त्याला चिरा पडणार नाही. तर या प्रकारे थोडंसं पीठ चोळून घ्यायचं हातावर आणि मग त्याचे गोळे बनवायचे. लंबगोल आकारात बनवू शकता किंवा गोल आकारात बनवू शकता. तर हे असे गोल आकारामध्ये हे वडे मी तयार करून घेतलेले आहेत. गॅसवर तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता हे वडे आपण तळून घेऊया. तर मीडियम फ्लेमवरती हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. नेहमी आपले बेसनचे जे वडे असतात ते तळायला जास्त वेळ नाही लागत, पण हे वडे तळायला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण ते आपल्याला अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहेत. तर पूर्ण चार ते पाच मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती हे वडे मी तळून घेतले. बघू शकता याचा रंग मस्त आलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर झाला की ते काढून घ्यायचे. खूप क्रिस्पी होतात हे वडे, खायला खूप टेस्टी लागतात. थोडेसे तिखट असले की अजून खायला मजा येते. तर असे हे उपवासाचे आपले वडे खाण्यासाठी तयार आहेत. बाहेरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट स्पंजी असे हे आपले वडे तयार होतात. नक्की ट्राय करून बघा, कसे वाटले ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आता आपला दुसरा पदार्थ बघूया कोणता आहे. हे आहेत आपले एकदम कुरकुरीत असे पकोडे. चला बघूया कसे बनवायचे. हे पकोडे बनवण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला हा खिसून घेतलेला कच्चा बटाटा घ्यायचा आहे. तर हा खिसून घेतलेला कच्चा बटाटा दोन वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेला आहे आणि आता या पाण्यामधून काढून या बाउलमध्ये हा बटाटा घ्यायचा आहे. तर आता या बटाट्यामध्ये आपल्याला तिखट घालायचे, तर त्यासाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मी ठेचून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घातलं आणि आता आपलं उपवासाचं पीठ एक वाटी घेतलं. आता हे हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि जर गरज वाटली तर पुन्हा थोडंसं पीठ यामध्ये ॲड करायचं. तर हे उपवासाचं पीठ थोडंसं कमी वाटतंय तर आणखी थोडंसं पीठ घेते, म्हणजे दीड वाटी पिठाचं प्रमाण मी इथं वापरलेलं आहे. आता हे पीठ देखील याबरोबर व्यवस्थित मिक्स करूया. एक चमचाभर चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तिखट तुम्हाला पाहिजे तसं ॲडजस्ट करू शकता. हिरवी मिरची पाहिजे असेल तर फक्त तेवढीच वापरा, लाल तिखट पाहिजे असेल तर ते वापरा किंवा चिली फ्लेक्स पाहिजे असेल तर ते वापरा. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एक दहा मिनिटांसाठी असंच सोडून द्यायचं आहे. तर बघा या पिठामध्ये अजिबात चिकटपणा नाही. तर हे पीठ दहा मिनिटांसाठी झाकण लावून असंच सोडून देऊया.
दहा मिनिटानंतर हे पीठ आता बरंच चांगलं भिजलेलं आहे आणि मीठ देखील घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी देखील सुटलेलं आहे, थोडंसं जास्त ओलसर झालेलं आहे. आता यामध्ये एक मोठा बटाटा शिजवून घेतला, सालं काढून मॅश करून घेतला आणि तो बटाटा या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता या पिठाला थोडासा चिकटपणा असला पाहिजे, त्यासाठी आपण बटाटा ॲड केलेला आहे शिजलेला. नाहीतर मग जर पीठ चिकट असेल तर तसंच आपण याचे पकोडे बनवायला घेऊ शकतो. पण आता बटाटा घातल्यामुळं चांगला चिकटपणा आलेला आहे, छान बाइंडिंग झालेलं आहे या पिठाला. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की लगेच छोट्या छोट्या आकारांमध्ये हे पकोडे सोडून घ्यायचे. तर एका वेळी जास्त न सोडता थोडे थोडे या प्रकारे हे पकोडे तळून घ्यायचे किंवा एका वेळी जितके तेलामध्ये येतील तितके तुम्ही तळून घेऊ शकता. तर आता हे पकोडे नेहमीसारखेच थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे, पण ते मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत चांगले तळले जातात. आणि हे बघा, हे अगदी छान गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे या पकोड्यांचा. आणि हे असेच मी सगळे पकोडे तळून घेतले. हे पकोडे खूप टेस्टी लागतात. अगदी तसेच खायचं म्हटलं तर कोबी मंचुरियन जसं आपलं असतं ना चवीला, अगदी जवळपास तशीच चव या पकोड्यांची लागते. खूप टेस्टी लागतात हे पकोडे, एकदम क्रिस्पी तयार होतात. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले ते. चला आता पुढचा पदार्थ बघूया. हा आहे आपला डोसा. खूप टेस्टी, एकदम कागदासारखा, एकदम पातळ, खूप क्रिस्पी आहे. चला बघूया कसा बनवायचा. हा डोसा बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ते दीड वाटी उपवासाचं पीठ घेतलं, त्यामध्ये अर्धा वाटी ताक घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट होतं ताक, थोडंसं आंबट पाहिजे. त्यानंतर गरजेपुरतं पाणी घालून हे बॅटर वाटून घेतलं. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घातलं आणि हे मीठ या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आपला रव्याचा डोसा जसा असतो एकदम क्रिस्पी, कुरकुरीत, एकदम हलका फुलका, तसाच हा डोसा तयार होतो. आता हे मीठ या बॅटरमध्ये व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये तिखटपणासाठी आपल्याला मिरची घालायची आहे. मिरची किंवा चिली फ्लेक्स देखील घालू शकता. मी इथं लहान एक चमचा मिरची आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे. जर तुम्ही कोथिंबीर वगैरे खात असाल उपवासाला, जिरे खात असाल तर तुम्ही ते घालू शकता. कढीपत्ता घाल खात असाल तर ते अगदी बारीक कट करून तो देखील घेऊ शकता. आता इथं तवा आपला छान गरम झालेला आहे आणि अगदी कडकडीत अशा गरम तव्यावर हे आपलं डोशाचं बॅटर घालायचं. डोशाचं बॅटर तव्यावर घालण्या अगोदर तवा जर कडकडीत चांगला गरम असेल तर डोशाला अगदी मस्त अशी जाळी पडते. बघू शकता इथं कशी जाळी पडलेली आहे आपल्या डोशाला. आणि डोसा घालून एक मिनिट ते दीड मिनिटानंतर बाजूनी थोडंसं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे एकदम क्रिस्पी कडक असा आपला हा डोसा तयार होतो. तर हा आपला डोसा परफेक्ट असा तयार आहे. कुणीही म्हणणार नाही की हा उपवासाचा डोसा आहे. आपला रव्याचा डोसा जसा असतो अगदी परफेक्ट तसाच हा डोसा तयार होतो. खायला देखील जवळपास तसाच लागतो. तर नक्की ट्राय करून बघा. हे उपवासाचं जे आपण पीठ बनवलेलं आहे या एकाच पिठापासून खूप पदार्थ तयार होतात. इथं मी फक्त सात प्रकारचे वेगवेगळे पदार्थ दाखवलेले आहेत. तर तुम्ही देखील हे सगळे पदार्थ नक्की ट्राय करून बघा. हा आपला डोसा आता खाण्यासाठी तयार आहे. एकदम पातळ कागदासारखा तयार झालेला आहे. एकदम क्रिस्पी आहे, खायला खूप टेस्टी आहे. या डोशाबरोबर खाण्यासाठी इथं मी शेंगदाण्याची आणि चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा कसा वाटला हा डोसा ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. आता पुढचा पदार्थ बघूया. हे आहे उपवासाचं उपीट आणि याबरोबर खाण्यासाठी एक सांबार किंवा एक आमटी म्हणू शकता. तर चला बघूया कसे बनवायचे हे दोन्ही पदार्थ. आपण जे काही पदार्थ या व्हिडिओमध्ये दाखवत आहे यामधला कोणताही पदार्थ बनवून बघा, एकदम टेस्टी तयार होतो. खूप सोपे आहेत सगळे पदार्थ बनवायला, नक्की ट्राय करून बघा. आता इथं गॅसवर एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घेतली. थोडीशी परतून घेऊया. आता यामध्ये अडीच ते तीन वाटी पाणी घालायचं आहे. या पाण्याला आता चांगली उकळी येऊ देऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, एक ते दीड चमचा साखर घातली आणि आता तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपलं जे उपवासाचं तयार पीठ आहे त्यापैकी एक वाटी पीठ घालायचं आहे आणि या पाण्याबरोबर मिक्स करायचं आहे. जर या प्रकारे गाठी झाल्या तर या प्रकारे एकाच दिशेनं फटाफट फिरवून घ्या, म्हणजे त्या गाठी लगेच निघून जातील आणि मीडियम फ्लेमवरती हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं. मी इथं शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे, तुम्ही अखंड शेंगदाणे देखील वापरू शकता.
किंवा काजूचे तुकडे देखील वापरू शकता. जर कोथिंबीर कढीपत्ता खात असाल तर ते देखील यामध्ये तुम्ही नक्कीच ॲड करा, अजून टेस्टी असं हे आपलं उपीट तयार होईल. आता याच्यावरती तीन ते चार मिनिटांसाठी अगदी कमी आचेवर झाकण लावून सोडून देऊया. त्यामुळं चांगलं वाफळलं जाईल, हे चांगलं उकडलं जाईल आणि आपला हा भात किंवा उपीट परफेक्ट तयार होईल. तर आता बघा, झाकण लावून सोडल्यानंतर छान असं हे शिजलेलं आहे. आता मी लगेच गॅसची फ्लेम बंद केली आणि आता हे थंड झाल्यानंतर खायला घ्यायचं, म्हणजे ते दाणेदार तयार होईल. थंड झाल्यानंतर थोडंसं कोरडं होतं. आता दुसऱ्या एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. या तेलावर पुन्हा एकदा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घेतली. थोडीशी तेलावर परतून घेऊया. आता यामध्ये दोन ते तीन चमचे ओला नारळ, ओलं खोबरं मिक्सरला फिरवून घेतलेलं ते परतून घ्यायचं. चांगलं परतून घ्यायचं हे ओलं खोबरं, यामधला कच्चेपणा बराचसा कमी झाला पाहिजे. आता बघा, याला तेल सुटलेलं आहे, याचा अर्थ खोबरं चांगलं परतलं गेलं. आता यामध्ये एक ब कच्चा बटाटा या प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले तो घातला. या बटाट्याच्या वरची जी साल आहे ती मी काढलेली नाही, तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही काढून घेऊ शकता. आणि हा बटाटा देखील या खोबऱ्याबरोबर थोडा वेळ परतून घेऊया. तुम्ही इथं शिजलेला बटाटा वापरला तरीही चालेल, मी कच्चा बटाटा वापरला आहे. आता अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि आता यामध्ये एक ते दीड पेला पाणी घातलं. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा, एक चमचा साखर घालायची चवीपुरती. साखर घातल्यामुळं अजून टेस्टी असं हे सांबर किंवा आमटी तयार होते. एक वेळ मिक्स करून घेऊया आणि आता पूर्ण सहा ते सात मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती ही आमटी उकळू द्यायची, शिजू द्यायची. तर आता बघा, एक उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर याच्यावरती झाकण लावून सहा ते सात मिनिटांसाठी असंच सोडून देते. आणि आता आठ ते दहा मिनिटांनी आपली ही आमटी खाण्यासाठी तयार झाली. अगदी आपला वरीचा भात असतो किंवा साबुदाण्याची खिचडी असते त्याबरोबर देखील खूप टेस्टी लागते ही आमटी. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही नेहमी फक्त शेंगदाण्याची आमटी बनवत असाल, पण या प्रकारे खोबऱ्याचा वापर करून देखील ही आमटी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. आता आपण तयार करून घेतलेलं हे उपीट किंवा भात हा देखील तयार आहे. थंड झाल्यानंतर एका वाटीमध्ये घेऊन तो या प्रकारे मी प्लेटमध्ये घेतलेला आहे. हे गरमागरम उपीट थोडंसं तूप घालून खायला खूप टेस्टी लागतं आणि या आमटीबरोबर खायला तर अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करून बघा, कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता पुढचा पदार्थ बघूया. हा आहे उपवासाचा ढोकळा. हा ढोकळा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी इथं एक वाटी उपवासाचं पीठ घेतलं, त्यामध्ये अर्धा वाटी दही घेतलं, त्यानंतर अर्धा चमचा मिरची आणि आल्याची पेस्ट घेतली, चवीपुरतं मीठ घेतलं, आणि ढोकळा थंड झाल्यानंतर देखील सॉफ्ट राहावा यासाठी एक चमचा तेल घेतलं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं याचं बॅटर बनवून घ्यायचं. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही असं हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे, कारण जास्त पातळ किंवा जास्त घट्ट जर बॅटर झालं तर ढोकळा आपला पाहिजे तसा फुलणार नाही. आता यामध्ये एक ते दोन चमचे साखर घालते, कारण हा आपला ढोकळा आंबट, तिखट, गोड चवीचा तयार होणार आहे. तर आता हे बॅटर बघा परफेक्ट तयार झालेलं आहे. याला आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे बॅटर आपल्याला असंच सेट होण्यासाठी झाकून सोडून द्यायचं आहे. आता बारा ते पंधरा मिनिटांनंतर हे बॅटर बघा थोडंसं पहिल्यापेक्षा घट्ट वाटतंय. हे बॅटर असंच आता आपल्याला पूर्ण दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने फेटून घेऊ शकता, विस्करने फेटून घेऊ शकता किंवा हाताने चांगलं पूर्ण दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं फेटून घ्यायचं. जितकं आपण बॅटर फेटून घेतो तितकं ते हलकं होतं आणि आपला ढोकळा एकदम हलका फुलका मस्त जाळीदार तयार होतो. आता या बॅटरमध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घातला आणि त्यावर एक ते दीड चमचा लिंबूचा रस पिळला आणि आता हा सोडा आणि लिंबूचा रस या बॅटरमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. बघू शकता सोडा आणि लिंबूचा रस घातल्यावर या बॅटरला एक बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. हलकं होतंय हे बॅटर, बघू शकता इथं. आणि आता ज्या ट्रेमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्या भांड्याला अगोदर तेल लावून ते भांडं तयार ठेवायचं. तर या ताटाला मी तेल लावून हे ताट तयार ठेवलेलं होतं आणि या ताटामध्ये आता आपण हे सगळं इडलीचं बॅटर काढलं. गॅसवर एका कढईमध्ये मी अगोदरच पाणी घालून एक रिंग घालून पाणी उकळायला ठेवून दिलेलं होतं. ते पाणी देखील तयार आहे. आणि आता या रिंगवरती हे आपलं बॅटरचं ताट ठेवायचं आहे आणि झाकण लावून पूर्ण बारा ते पंधरा मिनिटापर्यंत हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तर आता पंधरा मिनिटानंतर हा आपला ढोकळा बघा छान असा फुलून वरती आलेला आहे. एक वेळ चाकूने चेक करून घ्या. पंधरा मिनिटं झाल्यानंतर चेक करायची देखील गरज लागणार नाही, असा हा ढोकळा परफेक्ट तयार होतो. तर आता ही ढोकळ्याची प्लेट, हे ताट मी बाजूला काढून घेते. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर हा ढोकळा कट करायला घ्यायचा आणि पाहिजे त्या आकारामध्ये हा ढोकळा कट करून घ्यायचा. तुम्ही जर गरमागरम ढोकळा कट करायला जाल तर ढोकळा अजिबात व्यवस्थित कट होणार नाही, तो चाकूनी चिटकून वरती येईल.
त्यासाठी थंड झाल्यानंतर कट करून घ्यायचा. आणि आता बघू शकता हा ढोकळा मी कट करून घेतला. मस्त अगदी जाळीदार असे हे आपले ढोकळे तयार आहेत. खूप टेस्टी मऊ लुसलुशीत असे हे ढोकळे तयार होतात. एक वेळ नक्की ट्राय करून बघा या सगळ्या रेसिपीज आणि कमेंट करून नक्की सांगा या सगळ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा, कमेंट करून मला नक्की सांगा या सगळ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते. आणि येणाऱ्या उपवासाला यापैकी एक तरी रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.